Pune MHADA lottery Pimpri Chinchwad या लोकेशनमधील जे मोशी लोकेशन आहे तिथे एकशे एकोणचाळीस घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यामधील हे संकेत क्रमांक आठशे सत्तावीस येथे बारा घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. जर आपल्याला इथे जर घर घ्यायचे असेल तर वीस लाख रुपयापासून सुरुवात आहे आणि हे ॲक्च्युअल यांचं जे साईडवरती दिलेली इमारत आहे. संकेत क्रमांक आठशे सत्तावीस. या लॉटरीसाठी फॉर्म कसा भरायचा तो व्हिडिओ ऑलरेडी बनवलेला आहे, त्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्ही त्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन त्या लिंकला क्लिक करून व्हिडिओ बघू शकता आणि फॉर्म भरू शकता. बिल्डअप एरिया साठ, कार्पेट एरिया चाळीस, कॉस्ट वीस लाख, ई एम डी अमाऊंट वीस आणि बारा फ्लॅट आणि ही कॅटेगरी देण्यात आलेली आहे. संकेत क्रमांक आठशे सत्तावीस. त्यानंतर समोरचा संकेत क्रमांक आपण पाहणार आहोत आठशे पंच्याहत्तर. इथे घरं सदुसष्ट घरे उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. वन बी एच केची घरे आहेत आणि ही कॅटेगरी देण्यात आलेली आहे. बिल्डअप एरिया त्रेसष्ट, कार्पेट एरिया सदतीस, कॉस्ट एकवीस लाख, ई एम डी अमाऊंट वीस आणि टोटल सदुसष्ट घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. एस सी, एस टी, विमुक्त जाती, journalism, freedom fighter, physical handicap, defence personnel, ex serviceman, आमदार, खासदार, military services, state government, central government आणि जनरल पब्लिक या कॅटेगरीसाठी घरे उपलब्ध आहेत. त्यानंतर संकेत क्रमांक आठशे अठ्ठ्याहत्तर, इथे पंधरा घरे, माफ करा, इथे बत्तीस घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहे आणि घराची किंमत अठरा लाखापासून सुरुवात आहे. बत्तीस घरामध्ये हे कॅटेगरीचं रिझर्वेशन देण्यात आलेलं आहे. बिल्डअप एरिया त्रेपन्न, कार्पेट एरिया एकतीस, कॉस्ट अठरा लाख, ई एम डी अमाऊंट वीस हजार. असा हा प्रोजेक्ट आहे. संकेत क्रमांक आठशे अठ्ठ्याहत्तर, मोशी या पिंपरी चिंचवडमधील लोकेशनला असलेली ही घरे आहेत. असे हे prime location आहे, तिथे सुद्धा तुम्ही घराला अप्लाय करू शकता. त्यानंतर आपण नेक्स्ट संकेत क्रमांक पाहणार आहोत आठशे सत्त्याण्णव. आठशे सत्त्याण्णव मधील हा प्रोजेक्ट आहे ए श्री साई फॉर्च्यून मोशी. इथे वन आर केची घरे आहेत. ही म्हाडाच्या साईडवरती दिलेली या प्रोजेक्टची इमारत आहे. एकच घर आहे, वन आर के घर आहेत, जनरल कॅटेगरीसाठी घर आहे. त्रेपन्न स्क्वेअर मीटरचा बिल्डअप एरिया, कार्पेटचा सदतीस, अठरा लाख रुपये घराची किंमत आहे. त्यानंतर संकेत क्रमांक आठशे सत्त्याण्णव बी हे पाहणार आहोत. ह्याच प्रोजेक्टमध्ये घरे आहेत, दोन घरे आहेत, जनरल कॅटेगरीसाठी आहेत, वन बी एच केची घरे आहेत.
बिल्डअप एरिया त्रेसष्ट, कार्पेट एरिया चौतीस, बावीस लाख रुपये घराची किंमत, ई एम डी अमाऊंट वीस आणि दोन फ्लॅट आहे. ही ॲक्च्युअल इमारत आहे. त्यानंतर संकेत क्रमांक आठशे सत्त्याण्णव सी इथे टू बी एच केची घरे आहेत. इमारत तीच आहे, प्लॅन तोच आहे आणि कन्स्ट्रक्शन साईटसुद्धा तीच आहे. दहा घरे उपलब्ध आहेत. बिल्डअप एरिया पंच्याऐंशी पॉईंट एकोणचाळीस, खूप मोठा बिल्डअप एरिया देण्यात आलेला आहे आणि कार्पेट एरिया एकोणपन्नास पॉईंट सात. तर असा हा या लॉटरीमध्ये जर तुम्हाला भाग घ्यायचा असेल त्याचा फॉर्म कसा भरतो तो आपण व्हिडिओ व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहेत लिंक, तिथे जाऊन तुम्ही व्हिडिओ बघू शकता. या लॉटरीसाठी नियम, आवश्यक पात्रता अटी काय आहेत, कागदपत्रे कोणती लागणार तो पण व्हिडिओ बनवलेला आहे, तो पण तुम्ही व्हिडिओ तिथे जाऊन बघू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.